ओळख करून दे बेटा तुझी.
आता अजून एक डॉक्टर तयार.
चला.
हां, ते काय.
विनायक. आज हा सावंगी चौफुली येथे समर्थ हॉस्पिटलचं उद्घाटन झालं, काय सांगाल त्याबद्दल?
आज दसऱ्याच्या मुहूर्तावर या ठिकाणी श्री समर्थ हॉस्पिटलचं उद्घाटन मी केलेलं आहे आणि नर्स क्लिनिक, व्यसन मुक्ती केंद्र अशा पद्धतीचं या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. डॉक्टर अरुण गाडे पाटील असतील, तसंच डॉक्टर गोपाल पांडे पाटील असतील, दोघंही अतिशय अनुभवी डॉक्टर आहेत आणि निश्चित हे हॉस्पिटल या परिसरात झाल्यामुळे निश्चित इथले ज्या परिसरातील जे नागरिक आहेत, ज्यांना आरोग्याच्या समस्या आहे, निश्चित त्या ठिकाणी एक चांगली सेवा या दोघांनी डॉक्टरांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते, कारण मला वाटतं अगोदरचेही त्यांचे ब्रांच त्या ठिकाणी हॉस्पिटलचे आहेच, परंतु या परिसरातील नागरिकांच्या सेवेसाठी आज ते या ठिकाणी आलेले आहेत आणि निश्चित त्यांच्या हातून या ठिकाणी सुद्धा चांगली सेवा घडेल असे मी त्यांना त्यांच्या दोघांकडून अपेक्षाही करते आणि दोघांनाही त्या ठिकाणी डॉक्टर गाडे पाटील असतील, डॉक्टर पांडे पाटील असतील, दोघांनाही या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देते.
मी डॉक्टर अरुण मारुती गाडे पाटील. माझ्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ मी कैलासवासी मारुती फकीरबा गाडे फाउंडेशनची स्थापना करून त्याच्याद्वारे संचलित परिवर्तन व्यसनमुक्ती केंद्र व श्री समर्थ हॉस्पिटल नस क्लिनिक अँड फिजिओथेरपी सेंटर सुरू करतो आज.
तर या इथं पेशंटला कोणत्या कोणत्या सुविधा मिळणार आहे?
इथे पेशंटला जेवढं मॅक्झिमम देता येईल तेवढं करायचा प्रयत्न चालला आहे. ग्रामीण भागात सगळ्या वैद्यकीय सेवा पुरवता यावी यासाठी प्रयत्नशील राहणार आहे.
तुम्ही या क्षेत्रात किती वर्षापासून का?
मी 24 वर्ष, मागील 24 वर्षापासून वैद्यकीय सेवेत रुजू आहे. आतापर्यंत ज्या अडचणी जाणवल्या त्या थोडं थोडं शॉर्ट आउट करायचा विचार करतो आता.
सर, तुम्ही व्यसनमुक्ती केंद्र पण चालवत आहे.
हो.
आत्तापर्यंत किती लोकांना तुम्ही व्यसनमुक्त केलं आणि काय काय अडचणी येतात त्याच्यामध्ये?
आतापर्यंत 300-400 मी OPD लेवलवर व्यसनमुक्त केलं. तोच कॉन्फिडन्स सांगून मी आता एक केंद्र सुरू करतो.
अच्छा, आता तुम्ही याच्यापूर्वी कोणतं कुठं हॉस्पिटल होतं?
माझं TV सेंटरला मागील 17 वर्षापासून हॉस्पिटल आहे, समर्थ हॉस्पिटल म्हणून.
हां, अच्छा. आज याचं उद्घाटन कुणाच्या हस्ते होतं?
याचं उद्घाटन आणि रावसाहेब दानवे साहेबांच्या हातून होतं.
अच्छा.
प्रमुख पाहुणे प्रदीपजी जयस्वाल आहेत.
नाही सर, आता तुम्ही व्यसनमुक्ती केंद्र चालवता तर त्याच्यामध्ये पेशंटमध्ये काय काय अडचणी येतात आणि व्यसनाचं प्रमाण कशामुळे वाढलं आहे तुम्ही?
तसं बघायला तर आता व्यसन आहे ना, वयाच्या 16व्या वर्षापासून करायला लागले. ही अशी समाजामध्ये दिशा बघतोय मी, व्यथा बघतोय, त्याच्यामुळे कुठेतरी मनात विचार आला की आपण याच्यात सखोल अभ्यास करून हे करावं, कार्य करावं.
अच्छा. नाही, आता आपल्या तुम्ही हॉस्पिटल सुरू कर
कारण प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं, मी छोटीशी पण म्हणाल की मी बेवडा आहे पण तेवढा नाही, हे प्रत्येकाचं मत झालं.
नाही, आता तुम्ही हॉस्पिटल सुरू करताय तर पेशंटला, रुग्णांना काय काय सुविधा इथं मिळणार आहे?
रुग्णालय तो आमचा प्रोटोकॉलच राहणार आहे. सकाळी उठल्यापासून 6 वाजता लिंबू पाणी, 8 वाजता नाश्ता, 8:30ला 7 वाजता योगा राहील, त्याच्यानंतर नाश्ता वगैरे राहील, नंतर सेशन होईल त्यांचे, आपलं काय म्हणतात काय मोटिवेशनल सेशन राहतील. पुन्हा 4 वाजता एक काउन्सिलिंग होईल, 2 ते 3 आराम राहील, 4 वाजता पुन्हा काउन्सिलिंग सेशन राहतील, आपले खेळणी वगैरे राहतील, खेळायचा प्रकार असो, जेणेकरून त्यांना कंटिन्यू बिझी ठेवता येईल. आणि संध्याकाळी Cambridge bypass, Raj complex, Shri Samarth hospital and परिवर्तन व्यसनमुक्ती केंद्र,
Contact number?
9518595941.
तर माझं नाव डॉक्टर गोपाल पांडे पाटील आहे. मी जवळपास गेल्या 8 ते 12 वर्षांपासून प्रॅक्टिस करतो आहे, medical practice, homeopathic plus emergency medicine. Primary graduation होमिओपॅथिकमध्ये आणि ॲडिशनल क्वालिफिकेशन म्हणून एमर्जन्सी मेडिसिनमध्ये डिप्लोमा केलेलं आहे.
इमर्जन्सी मेडिसिन असेल किंवा एखाद्या इमर्जन्सी केसेसमध्ये पेशंट जेव्हा आपल्याकडे येतो तर.
सर, सावंगी चौफुलीमध्ये समर्थ हॉस्पिटल सुरू करताय, काय सांगाल त्याबद्दल?
हे नवीन आपल्या या भागामध्ये हॉस्पिटल सुरू झालेले मुख्य उद्देश व्यसनमुक्तीसाठी आहे. म्हणजे हे व्यसनमुक्तीचा जो म्हणजे आपण म्हणतो ना ट्रीटमेंट देणे, उपचार करणे, काउन्सिलिंग करणे, या हिशोबाने आपण हे हॉस्पिटल इथे चालू केलेलं आहे. मुळात व्यसन ही समस्या खूप वाढलेली आहे समाजात, आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि त्यानुसार म्हणजे फक्त तो व्यक्तीचा अफेक्ट होत नाही, तर पूर्ण कुटुंब आणि इनडायरेक्टली समाजावरही परिणाम होतो. तर व्यसनमुक्ती करणे या सगळ्या उद्देशाने आपण हे एक सुसज्ज असं चांगले सर्व फिजिशियन आहेत, सायकॅट्रिस्ट आहेत, सगळा ट्रेंड स्टाफ आहे इथे, त्या उद्देशाने आपण इथे चालू केलं.
अच्छा, इथं स्टाफ वगैरे किती असणार आहे?
5 स्टाफ आहेत आपले, डॉक्टर्स आहेत.
सर, शहरामध्ये अनेक व्यसनमुक्ती केंद्र आहे, म्हणजे म्हणजे पाहिले होते भावले वगैरे, ते डॉक्टर भावले वगैरे चालवतात.
हो.
तर आपल्या व्यसनमुक्ती केंद्राचं वैशिष्ट्य वेगळं पण काय असणार आहे?
इथे आपण पेशंटला दोन्ही प्रकारची सेवा देणार आहोत, OPDवर आणि IPDवर सुद्धा. OPD patient ज्यांना ॲडमिट होण्याची तेवढी म्हणजे काही एवढी आवश्यकता नाही किंवा OPDवर मॅनेज होतात, त्यांना आपण OPD service देणार आहोत. सायकॅट्रिस्ट इथे अवेलेबल राहणार आहेत, मानसोपचार तज्ज्ञ. त्यानंतर ट्रेंड काउन्सिलर, थेरपिस्ट हे सुद्धा राऊंड the clock राहणार आहेत. त्यांची काउन्सिलिंग, ग्रुप थेरपी या पद्धतीने आपण ट्रीटमेंट करणार आहोत, औषधोपचार सोबत त्या पद्धतीने. तर वेगळेपणा असा आहे की निवासी व्यसनमुक्ती केंद्र आहे, प्लस OPDची पण सर्व्हिस आहे, ट्रेंड स्टाफ आहे, काउन्सिलिंग, थेरपी प्लस आवश्यक पडले तर त्यानुसार आपण औषधी पण देणार.
अच्छा, हे आता तुम्ही एवढ्या दिवसापासून या क्षेत्रात कार्यरत आहे, तर काय म्हणजे शहरी भागात व्यसन जास्त आहे का ग्रामीण भागामध्ये? काय ऑब्झर्व?
दोन्हीकडे, दोन्हीकडे. ग्रामीण भागात तर जास्त आहे किंवा शहरी भागात जास्त आहे का असा प्रश्न नाही, दोन्हीकडे जास्त प्रमाणात. फक्त थोडं वेगवेगळे पदार्थ बदलतात व्यसनाचे. ग्रामीण भागात दारू, तंबाखू आणि गांजा या प्रकारचे व्यसने, शहरी भागात थोड्याशा काही गोष्टी अजून ॲड होतात त्याच्यात. जसे आता बाहेर पुणे, मुंबई मेट्रो साईडला गेलो तर अजून वेगवेगळ्या प्रकारचे व्यसन आहे. त्यामुळे प्रमाण दोन्हीकडे सेम आहे. आणि हे व्यसनाचं प्रमाण म्हणजे पदार्थाबद्दल निर्मित न राहता आपल्याला माहिती आहे आजकाल स्मार्टफोन ॲडिक्शन आहे, इंटरनेट ॲडिक्शन आहे, हे प्रकार खूप वाढलेले आहेत. इव्हन मी तर म्हणतोय की स्त्रियांमध्ये सुद्धा हे प्रमाण वाढत आहे व्यसनाचं. म्हणजे ग्रामीण किंवा शहरी असा त्यात फारसा फरक राहिलेला नाही आहे, दोन्हीकडे ते जास्त प्रमाणात आहे.
अच्छा, या निमित्ताने शहरवासियांना काय आवाहन करणार तुम्ही?
निरोगी आयुष्य आणि निर्व्यसनी आयुष्य सर्वात महत्त्वाचं. व्यसन हे आयुष्याला लागलेला कलंक आहे, तो न लागू देणे हेच अतिउत्तम. पण जर लागला असेल तर आपण इथे उपचार करून थेरपी घेऊन त्यातून बाहेर पडू शकतो.
श्री संभाजीनगर. आज हर्सुल सावंगी चौक येथे समर्थ हॉस्पिटल व नर्स क्लिनिक आणि फिजिओथेरपी सेंटर तसंच परिवर्तन व्यसनमुक्ती केंद्र याचं आज उद्घाटन झालेलं आहे. या हॉस्पिटलमध्ये doctor Amit Tak, doctor Arun Gade Patil, doctor Padul sir, doctor Pande sir आणि मी डॉक्टर शैलेश चांदीवाल असे सर्व मिळून इथं 24 तास सेवा देणार आहोत. या हॉस्पिटलमध्ये जनरल पेशंट आणि व्यसनमुक्ती तसेच त्वचारोग आणि जनरल पेशंट अशी लोकांना इथं सुविधा आहे. या परिसरातील लोकांनी जास्तीत जास्त प्रमाणात या सेवेचा लाभ घ्यावा, मी असं निवेदन करतो.
चालेल.
सर, मी डॉक्टर देवीदास मारुती पडूळ, मी राहणार संभाजीनगरचा आहे. मी आपल्याकडे इथं श्री स्वामी समर्थ नर्स क्लिनिक ह्या ठिकाणी चालू केलेलं आहे. तसंच फिजिओथेरपी सेंटर चालू केलेलं आहे. ॲक्युपंक्चर व निसर्ग उपचार व योग थेरपी, आपण ह्या ठिकाणी योगा पण शिकवणार आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण बरेचसे आता वयस्कर लोक आहेत, यांना गुडघ्याचे त्रास आणि
आज दसऱ्याच्या या शुभमुहूर्तावर कैलासवासी मारुती फकीरबा गाडे फाउंडेशन यांच्या अंतर्गत श्री समर्थ क्लिनिक, नर्स क्लिनिक आणि परिवर्तन व्यसनमुक्ती केंद्र सुरू करण्यात येत आहे.
या फाउंडेशन अंतर्गत.
या फाउंडेशन अंतर्गत सामाजिक सेवा केली जाईल आणि.